आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
Maharashtra News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ग्रामरोजगार सेवकाची निवड प्रक्रिया निष्पक्ष व पारदर्शकपणे पार पाडा, कारखेडच्या ग्रामस्थांची पंचायत समिती प्रशासनाकडे मागणी. मानोरा तालुक्यातील कारखेडा ग्रामपंचायत प्रशासनाने शासनाचे नियम व निकष पायदळी तुडवून हंगामी ग्रामरोजगार सेवकाच्या जागी निवड करताना आपल्या मर्जीतील हितसंबंध असलेल्या व्यक्तींची काही महिन्यांपूर्वी केलेली वादग्रस्त निवड तालुका व जिल्हा प्रशासनाकडे अनेक तक्रारी झाल्याने आता येत्या शुक्रवारी पुन्हा ग्रामपंचायत प्रशासनद्वारा आयोजित ग्रामसभेत करण्यात येत आहे. संभाव्य ग्रामरोजगार सेवकाची निवड निष्पक्ष, पारदर्शी व स्थानिक नागरिकांच्या नैसर्गिक न्यायाला प्राधान्य देणारी असावी, अशा प्रकारचे निवेदन तालुक्याच्या संवर्ग विकास अधिकाऱ्याला देण्यात आले आहे. प्रदीप मोहनराव सोळंके या स्थानिक नागरिकांच्या वतीने पंचायत समितीच्या संवर्ग विकास अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनामध्ये कारखेडा येथील ग्रामपंचायत पुढाऱ्यांनी काही महिन्यांपूर्वी नेमणूक केलेल्या हंगामी ग्रामरोजगार सेवकाच्या निवडीदरम्यान शासनाच्या नियम व निकषांची पायमल्ली झाल्याचा आरोप करीत या निवडीला तालुका व जिल्हा प्रशासनाकडे गावातील काही तरुणांकडून लेखी आव्हान व आक्षेप नोंदवल्याची बाब अधोरेखित केलेली आहे. स्थानिक नागरिकांचे आक्षेप लक्षात घेऊन रोजगार सेवकाची निवड करावी असे तालुका प्रशासनाकडून प्राप्त निर्देशानुसार चौदा नोव्हेंबर शुक्रवार या दिवशी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामरोजगार सेवक निवडीसंदर्भात जाहीर नोटीस काढलेली असल्याचे आता पुढे आलेले आहे. स्थानिक ग्रामपंचायत पदाधिकारी आपल्या मर्जीतील व हितसंबंध असलेल्या अस्थायी ग्रामरोजगार सेवकालाच परत स्थायी ग्रामरोजगार सेवकपदी निवडण्यासाठी आटोकाट प्रयत्न व कटकारस्थान रचण्याची खात्री असल्याचे नमूद केले असून तसेच यापूर्वीच्या ग्रामसभेमध्ये सध्या अस्थायी ग्रामरोजगार सेवक म्हणून नेमणुकीला असलेल्या रोजगार सेवकाला स्थायी नेमणूक देण्याचा प्रयत्न केल्याचा पूर्व इतिहास व पूर्वानुभव माझ्यासह गावातील इतर नागरिकांना आल्याची माहिती तक्रारकर्ते प्रदीप सोळंके यांनी निवेदनाद्वारा प्रशासनाला दिली आहे. आर्थिक अनियमिततेचे आरोप असलेल्या सध्याच्या अस्थायी ग्रामरोजगार सेवकाच्या ठिकाणी शैक्षणिकदृष्ट्या पात्र युवकाच्या मताचा आदर करून आता होऊ घातलेली स्थायी ग्रामरोजगार सेवकाची निवड ही निष्पक्ष व पारदर्शक तथा नैसर्गिक न्यायाने करून घेण्याची मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने निवेदनाद्वारा करण्यात आली आहे.
ग्रामपंचायत पदाधिकारी राजकीय लाभापोटी आपल्या मर्जीतील व्यक्तीलाच या पदावर बसवण्याचा जोरदार प्रयत्न करणार असल्याने ही निवड वादग्रस्त होऊ नये यासाठी स्वतः पंचायत समितीच्या बीडीओने जातीने कारखेडा येथील चौदा नोव्हेंबर रोजीच्या ग्रामसभेला हजर राहून निपक्ष व पारदर्शकपणे ही निवड प्रक्रिया पार पाडण्याच्या मागणीची बाबसुद्धा स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने निवेदनकर्त्यांच्या द्वारा निवेदनाअंतर्गत करण्यात आली. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्न पारखी, कारखेडा, मानोरा, वाशिम.
Maharashtra न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.